नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण खारे शंकरपाळे बनवणार आहोत. अगदी खुसखुशीत असे हे शंकरपाळे बनतात. आपण आज हे शंकरपाळे एक किलोच्या प्रमाणात बनवणार आहोत. तुम्हाला जर असे खुसखुशीत कुरकुरीत शंकरपाळे बनवायचे असतील तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग शंकरपाळे बनवायला सुरुवात करूयात. इथे मी एक किलो मैदा घेतला आहे. मैदा आपल्याला गाळून घ्यायचा आहे. दोन चमचे जिरे घेतले आहेत, अर्धा चमचा ओवा घेतला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. चार ते पाच चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. एका मोठ्या परातीमध्ये आता आपण मैदा मळून घेणार आहोत. थोडा मैदा आपण बाजूला काढून ठेवायचा आहे, कारण पाणी जास्त झालं तर मग आपण तो वापरणार आहोत. त्यामध्येच जिरे आणि ओवा टाकून घेतला आहे. आपल्या चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे व तेल टाकून घ्यायचं आहे. तेल आपल्याला गरम न करता तसंच घ्यायचं आहे. संपूर्ण मैद्याला आता आपण तेल चोळून घेणार आहोत. अशा प्रकारे एक ते दीड मिनटं आपल्याला मैद्याला तेल व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. मग मैदा छान हलका होईल, त्यामुळे मैद्यातलं मीठही अगदी व्यवस्थित मिक्स होईल. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मैदा मळून घेणार आहोत. खारी शंकरपाळी बनवताना आपल्याला मैद्यामध्ये पाणी कमी घालायचं आहे, कारण जर पाणी जास्त झालं तर मग शंकरपाळी लवकर मऊ होतात. ती बराच वेळ कुरकुरीत राहण्यासाठी आपल्याला याचा थोडा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. त्यासाठी पाणी एकदम न टाकता अशा प्रकारे आपण थोडं थोडं पाणी यामध्ये टाकून याचा आता छान गोळा मळून घेणार आहोत. मी उरलेला मैदाही यामध्ये टाकून अशा प्रकारे घट्ट असा गोळा मळून घेतला आहे. तुम्ही पाहू शकतात की गोळा आपला छान घट्ट झालेला आहे. उरलेलं तेलही आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण चार ते पाच मिनटं हा मैदा अगदी व्यवस्थित मळून घेणार आहोत, म्हणजे मैदा छान मऊ होईल आणि आपल्याला शंकरपाळी लाटायला सोपे जातील. अशाच प्रकारे आपल्याला घट्ट असा गोळा मळायचा आहे. आता आपण पंधरा ते वीस मिनटं हा मैदा बाजूला ठेवणार आहोत आणि पंधरा ते वीस मिनिटांनी आपल्याला शंकरपाळी लाटायला घ्यायची आहेत. इथे पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत. मैद्याला आपण पुन्हा थोडं मळून घेणार आहोत.
फार जास्त वेळ आपल्याला हा मैदा बाजूला ठेवायचा नाही, नाहीतर मग तो जास्त सैल होईल. त्यामुळे फक्त पंधरा एक मिनटं जरी हा बाजूला ठेवला तरी अगदी व्यवस्थित मऊ होतो. पुन्हा मैद्याला मी मऊ करून घेतलेला आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून यापासून शंकरपाळी लाटायची आहेत. प्रत्येक वेळेस आपल्याला लाटायच्या आधी हाताने थोडा मैदा मऊ करून घ्यायचा आहे, म्हणजे शंकरपाळी अगदी सहज लाटली जातील. इथे पोळपाटाला मी पीठ किंवा तेल काहीच लावलेलं नाही, अगदी व्यवस्थित ते आपल्याला लाटता येत आहेत. आणि जर तुम्हाला लाटताना जर पीठ खाली लागतं आहे असं वाटत असेल तर तुम्ही थोडं तेल लावू शकता लाटताना. पण पीठ अगदी व्यवस्थित भिजलं गेलं आहे आणि पाण्याचं प्रमाणही त्यामध्ये व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे खाली आपल्याला काहीच लावायची गरज नाही. आता आपल्याला याची पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. खारी शंकरपाळे आपल्याला गोड शंकरपाळ्यांसारखे जाड लाटायचे नसतात, तर याला आपल्याला थोडं पातळ लाटून घ्यायचं आहे, म्हणजे शंकरपाळी मऊ पडणार नाहीत. जास्त जर जाड शंकरपाळी ठेवली तर मग ती आतून थोडी कच्ची राहतात आणि लवकर मऊ पडतात, त्यामुळे पातळ अशी शंकरपाळी आपल्याला लाटायची आहेत. शंकरपाळी काटायच्या कटरने आपण आता हे कापून घेत आहोत. तुम्हाला आवडतील त्या आकाराचे तुम्ही शंकरपाळे कापून घ्यायचे आहेत. आणि खारी शंकरपाळे आपल्याला थोडे मोठीच कापायचे आहेत, फार जास्त लहान न कापता अशा प्रकारे आपल्याला ती मोठी कापायची आहेत, म्हणजे ती तळल्यावर खूप छान दिसतात. इथे आपले शंकरपाळे कापून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकतात की आपण बारीक हे लाटून घेतलेले आहेत. अगदी सहज निघता आहेत शंकरपाळे. खारी शंकरपाळी बनवताना आपल्याला ते खूप जास्त एकाच वेळेस बनवायचे नाहीत, तर आपण एका बाजूला ते लाटत जायचे आणि दुसऱ्या बाजूला लगेच तळून घ्यायचे. इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेलही आपल्याला मध्यम गरम करायचं आहे, फार जास्त गरम ठेवायचे नाही किंवा खूप कमी गरमही ते ठेवायचे नाही. इथे तेल मध्यम गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला शंकरपाळी टाकून घ्यायची आहेत. त्यानंतर मीडियम गॅसवर आपल्याला हे तळायचे आहेत. फार जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही.
जरा वेळ आपण गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि जर तेल जास्त तापल्यासारखं वाटलं तर आपल्याला गॅस कमी करून शंकरपाळी तळून घ्यायची आहेत. गॅस फार मोठा ठेवला तर शंकरपाळी लवकर तळले जातात आणि मग मऊही लवकर पडतात. ती जर बराच वेळ तुम्हाला कुरकुरीत राहू द्यायची असतील तर गॅस कमी ठेवून आपल्याला ही तळायची आहेत, म्हणजे अगदी आतपर्यंत ते तळले जातील आणि बराच वेळ कुरकुरीत राहतील. शंकरपाळी आपल्याला एका बाजूने तळल्यासारखी वाटल्यावर लगेच आपल्याला त्याला पलटवून घ्यायचं आहे. ते शंकरपाळ्यांचा रंग बदललेला आहे, मात्र अजून ते पूर्ण तळले गेले नाहीत. अगदी व्यवस्थित आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. अजून एक ते दीड मिनटं आपण ही शंकरपाळी तळून घेऊयात. आता मस्त रंग शंकरपाळ्यांचा आलेला आहे आणि आवाजही तुम्ही ऐकू शकता. आवाजावरूनच आपल्याला शंकरपाळे कसे झाले आहेत ते समजलं असेल. अगदी मस्त शंकरपाळी झालेले आहेत, रंगही एकसारखा आलेला आहे आणि अगदी खुसखुशीत असे झाले आहेत. ही खारी शंकरपाळी आपण दिवाळीतच नाही तर एरवीही चहासोबत खाऊ शकतो. लहान मुलांचे तर अगदी आवडते ही शंकरपाळी होणार आहेत. तुम्हाला जर ही शंकरपाळी आवडली असतील आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.